याच्यानंतर हे एक चमचा बेसन आहे. हे सगळं आपण मिक्स करून घेत आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण गौराई स्पेशल, आता गौराई बसणार आहेतच ना, मग त्याच्यासाठी वेगवेगळे आपण तळणीचे पदार्थ करत आहोत. तर त्याच्यापैकीच एक पदार्थ तो म्हणजे आपण पातळ पोह्यांचा चिवडा बनवणार आहोत. अतिशय खमंग खुसखुशीत पोहे तुमचे अजिबात आकसणार नाहीये. तर अशा पद्धतीचा चिवडा कसा बनवायचा पहा. याच्यासाठी पहा मी हे अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. पुढची प्रोसेस पहा. आणि याच्यासाठी लागणारं साहित्य कोणतं आहे पहा. पहा, कढीपत्ता आहे, मीठ आहे, लसूण आपण ठेचून घेतलेला आहे, डाळ आहे, शेंगदाणे आहे, धने, जिरे आणि तीळ. पहा, धना आपण अर्धवट कूट करून घेतलेला आहे हे फोडणीसाठी. इथं पहा, या डब्यामध्ये लाल मिरची क्रश केलेली आहे, हळद आहे, मोहरी, जिरं, या ठिकाणी धनिया पावडर आहे आणि इकडे आहे ते जिरे पावडर आहे. आणि हे आपले पोहे आहेत. हे आपले पोहे आहेत. हे आपण आता गरम करून घेणार आहोत गॅसवर, म्हणजे चिवडा आपला छान होतो. पहा, गॅस लावलेला आहे. चिवडे आपण हे भाजून घेत आहोत. पोहे आपण हे अशा प्रकारे भाजून घेत आहोत, म्हणजे चिवडा आपला मऊ पडत नाही. पहा, पोहे आपले भाजलेले आहे. गॅस बंद केला, आपण आता हे काढून घेऊया. पातेल आपलं तापलेलं आहे. याच्यात आपण तेल घालत आहोत. एक पळीभर तेल घातलेलं आहे. तेल आपलं तापलेलं आहे. याच्यात आपण एक चमचाभर मोहरी घातलेली आहे, एक चमचा जिरं घातलेला आहे, धन जिरं जे क्रश करून घेतलेलं आहे ते घातलेलं आहे. याच्यानंतर आपण हे शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे आपण हे चांगले भाजून घेणार आहोत. शेंगदाणे पहा आपले तडतड उडत आहेत. शेंगदाणे आपले भाजत आहेत. आपण ह्याच्यात हे लसूण घालत आहोत. सोबत कढीपत्ताही टाकत आहे.
आता आपण हे डाळ घालत आहोत. याच्यानंतर हे मीठ घातलेलं आहे. याच्यानंतर हे 1 चमचा बेसन आहे. हे सगळं आपण मिक्स करून घेत आहोत. आपण आता ही हळद घालत आहोत. 1 चमचा हळद घातलेली आहे, थोडीशी आणि घालते. याच्यात हे जिरं पावडर आहे, धनिया पावडर. गॅस आपण आता बंद करून पोहे ओतणार आहोत. पहा, आपण आता गॅस बंद केलेला आहे, पोहे घालत आहोत. आपण आता हे मिक्स करत आहोत. पहा, आपला चिवडा तयार झालेला आहे. लाल मिरची जी होती ना क्रश केलेली, ती अगदी सगळ्यात शेवटी टाकली. मी दाखवलेली ना, दाखवता आली नाही आहे, परंतु ती मिरची टाकली गेली आहे.
पहा, खूप छान, खूप सुंदर, आकर्षक आणि चवीलाही तेवढाच अगदी अप्रतिम असा हा चिवडा आपला तयार झालेला आहे. खूपच टेस्टी. मग आता गौराई गणपतीचा सण आहे ना, मग फराळाचे हे पदार्थ अवश्य करा. हा चिवडा तुमचा कसा झाला हे सांगायला अजिबात विसरू नका. चला, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतही रहा. आणि हो, तुमचा चिवडा कसा झाला हे सांगायला विसरू नका.